आमच्या हक्काचा मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे. रस्ता आमच्या हक्काचा मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे.
नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत विजयनगर येथील रेल्वे स्टेशन येथे आणि विजयनगर गाव हे गेल्या वीस वर्ष झाली एका गोष्टीसाठी सतत पाठपुरावा रेल्वे मंत्रालयापर्यंत करत आहे आणि तो पाठपुरावा म्हणजे की आम्हाला विजयनगरपासून मोहननगरकडे जायला मार्ग नाही. म्हणजे जर विजयनगरमध्ये एखादं जर मयत झालं तर त्या देहाची हेळसांड करत आठ ते दहा किलोमीटर पायी चालत जाऊन रेल्वेच्या पलीकडं मोहननगरमध्ये जी स्मशानभूमी आहे तिथं नेऊन त्याचे अंत्यविधी करावे लागतात. तसेच शाळेचे विद्यार्थी असतील, महिला असतील, शेतकरी असतील, सामान्य नागरिक असतील, यांचे प्रचंड हाल गेल्या वीस वर्ष झाली होत आहेत. या कारणासाठी विजयनगर ग्रामपंचायतीनं गेल्या वीस वर्षे झाली सतत पाठपुरावा केला, मात्र रेल्वे प्रशासनाकडून याच्या संदर्भात दखल घेण्यात आली, मात्र कार्यपूर्ती झालेली नाही. कोणती आश्वासने देण्यात आली, ब्रिज करतो, ओव्हरफ्लो करतो, अंडरग्राऊंड करतो, अशी आश्वासने देण्यात आली, मात्र या संदर्भात कोणतीही पावलं उचलली गेली नाहीत. त्यामुळंच कुठेतरी विजयनगरचे ग्रामस्थ आता पंधरा ऑगस्ट या दिवशी आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत आणि रेल रोको सुद्धा होऊ शकते. आणि याचाच एक भाग म्हणून आज आपण राजूभाऊ कोरे आहेत, बाकी सगळी त्यांची टीम आहे. आज आपण त्यांना विचारतोय की नेमक्या अडचणी काय आहेत. हो नमस्कार.
नमस्कार.
हो, मला सांगा की तुम्ही विजयनगर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाला किती वेळेला फॉलोअप घेतलेला आहे, मग ते राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल?
दोन हजार पाच सालापासून दोन हजार पंचवीस पर्यंत गेल्या वीस वर्षात आम्ही आत्तापर्यंत एकवीस निवेदनं दिलेली आहेत. तात्कालीन ज्या ज्या वेळेला इथं दरवर्षी डी आर एम साहेबांची व्हिजिट असते, डी आर एम साहेब आणि जी एम साहेबांची या रेल्वे स्टेशनला व्हिजिट असते. प्रत्येक व्हिजिटला आम्ही ग्रामस्थ सगळे जमायचो आणि त्यांना नेऊन निवेदन द्यायचं की आमचा फार आम्हाला अडचण आहे रस्त्याची आणि आम्ही अलीकडून पलीकडे जाऊ शकत नाही, गावाचे दोन भाग झालेत आणि आम्हाला काही करून इथं उड्डाण पूल किंवा अंडरग्राऊंड ब्रिज किंवा आम्हाला रेल्वेच्या साईडहून आमच्या गेटपर्यंतचा रस्ता, आज कुठूनही आम्हाला रस्ता द्या, या भूमिकेसाठी आम्ही पाठपुरावा गेली वर्षानुवर्ष करतो.
हां, अगदी
दोन हजार पाच नंतर सर्वप्रथम सर्वप्रथम विजयनगर गाव हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली या गावाची निर्मिती झाली. त्या वेळेपासून लोकांची मागणी अर्ध गाव रेल्वेच्या पलीकडं, अर्ध गाव अलीकडं. ग्रामपंचायत इमारत, दवाखाना, सर्व शासकीय कार्यालय हे रेल्वेच्या अलीकडं आणि स्मशानभूमी, कब्रस्तान, हायस्कूल या सर्व गोष्टी रेल्वेच्या पलीकडं.
पलीकडे
इकडं राहणाऱ्या लोकांच्या पंच्याहत्तर टक्के लोकांच्या तिकडं जमिनी आहेत, तिकडं राहणाऱ्या लोकांच्या पंचवीस टक्के इकडं जमिनी आहेत. त्यामुळे इकडून तिकडं त्यांना बैलगाडी घेऊन जाणं असेल, ट्रॅक्टर घेऊन जाणं असेल, औषध मारण्यासाठी पंप घेऊन जाणं असेल, शेतात जाण्यासाठी त्यांना वाहन वापरणं असेल, अशी कुठले वापरता इथे येत नाही. रस्ता नसल्यामुळे आमचे प्रचंड हाल होतात. आजपर्यंत हा रस्ता क्रॉस करण्यासाठी सतरा ते अठरा लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. तरी देखील या गेंड्याच्या कातडीच्या सरकार रेल्वे प्रशासनाला याची जाग येत नाही. गेल्या वर्षानुवर्ष आम्ही निवेदन देतोय, प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देतोय. सर्वप्रथम या राज्याचे जिल्ह्याचे आमचे खासदार प्रकाशबाबू पाटील होते, त्यावेळेला पण आम्ही तीन निवेदनं दिली. त्याच्यानंतर प्रतीक पाटील खासदार झाले, त्यांना पण निवेदनं दिली. त्यानंतर संजय काका पाटील झाले, संजय काका पाटील यांना घेऊन तर स्वतः आम्ही दिल्लीला गेलो. त्यावेळेचे तत्कालीन रेल्वे मंत्र्यांना भेटलो, त्यांना निवेदनं दिली. रा रावसाहेब दानवे साहेब, त्या त्याचबरोबर हे रावसाहेब दानवे साहेब रेल्वे मंत्री होते, त्यावेळेला आम्ही भेटलो, त्यावेळेला निवेदनं दिली. त्यावेळी देखील आम्हाला शब्द मिळाला रेल्वे प्रशासन की शंभर टक्के आम्ही रस्ता तुमचा देऊ असा प्रश्न मिळाला. प्रत्येक वेळेला आम्ही वर्षाची आणि आठ महिन्याची सहा महिन्याची मुदत दिली गेली आणि त्या मुदतीचं आम्ही पा पालन केलं. आम्ही लगेच प्रक्षोभक कुठलं कृत्य नाही केलं. आम्ही मा त्यांच्या कृतीला मान्य देऊन प्रत्येक वेळेला पुढं पुढं ढकलत गेले. त्याच्यानंतर रावसाहेब दानवे साहेब असताना आम्ही निवेदन दिली. अंगडी साहेब रेल्वे मंत्री होते, त्यावेळेला पण आम्ही निवेदन दिली. वैष्णव साहेब झाले त्यावेळेला पण आम्ही निवेदन दिली. प्रत्येक या या डिपार्टमेंटच्या दक्षिण रेल्वेच्या प्रत्येक जी एमला, डी आर एमना, इथल्या पी डब्ल्यूना वेगवेगळे निवेदन आम्ही त्या त्यावेळी दिलेले आहेत. स्टेशन मास्तरना निवेदन दिलेले आहेत. हे आमचे हाल होतात, माता भगिनींचे हाल होतात, जाणं जाता आम्हाला येत नाही, येता येत नाही. यासाठी आम्ही त्या त्या खासदारांना निवेदन दिली, तात्कालीन पालकमंत्र्यांना आम्ही निवेदन दिली. याच्या बाबतीत जेवढा काही संघर्ष करायचा तो सगळा संघर्ष केला आहे. मध्यंतरी आम्ही बऱ्याचदा आंदोलन करायचा पण प्रयत्न केला, पण रेल्वे प्रशासनानं ते आंदोलन मोडून टाकलं, दडपशाही केली, आमच्यावर गुन्हे दाखल करण्याची भीती दिली आणि त्यामुळे आम्ही थांबलो बऱ्याचदा. परवाच्या वेळेला आमचे नेते आदरणीय सुरेशभाऊ खाडे पालकमंत्री, माजी मंत्री यांच्या दालनात बैठक झाली. त्यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले की तात्काळ तो विषय तडीस लावा. त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी सर्व प्रशासन आलं, आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. भाऊंच्या आदेशानुसार आम्ही पलीकडं जा जागा अधिग्रहण करतोय आणि ते अधिग्रहण करून तात्काळ तुम्हाला एक वर्षाच्या आत आम्ही तुम्हाला रस्ता करून देऊ असं त्यांनी आश्वासन दिलं. त्यामुळे परत आम्ही थांबलो. तदनंतर आमचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा कार्यकाल संपला आणि त्याच्यानंतर आज आम्ही प्रशासनाला कंटिन्यू फोन करतोय, त्या अधिकाऱ्यांना, ते कोणी अधिकारी दाद देत नाहीत, फोन उचलत नाहीत. आमचा ते आमच्या निवेदनाला का कचऱ्याची टोपली दाखवतात. आमच्या पुढे यावेळेला कुठलाही प्रश्न नाही. आमचा सगळ्यांचं गा अखंड गावकऱ्यांचं ठरलेलं आहे की पंधरा ऑगस्टला रेल रोका होणारच, कुणी येऊ दे आणि काही येऊ दे, हा रेल रोको होणार. हा हा रेल रोको ऐतिहासिक असणार आहे. या रेल्वेवरून लोक जोपर्यंत रस्त्याचा प्रश्न निकाली निघणार नाही तोपर्यंत रेल्वेच्या रुळावर लोक झोपून राहणार आहेत आणि इथनं हलणार नाही. आता हा अखेरचा आमचा लढा आहे. असं तसं आमची लोक रेल्वेखाली मरतच आहेत. एकदा सगळं गावच मरू दे या भूमिकेनं आज आम्ही हा रेल रोको करणारच आहे.
म्हणजे गेल्या दहा वीस वर्षामध्ये सतरा ते अठरा ॲक्सिडेंट या रेल्वे क्रॉसिंगच्यामुळं झालेले आहेत. रेल्वे रस्ता नसल्यामुळं रेल्वेवरून नागरिक जातात येतात, विद्यार्थी महिला जातात येतात. अंत्यविधीसाठी मृतदेह जो आहे तो या रेल्वे ट्रॅकवरून न्यावा लागतो. या संदर्भातले अनेक व्हिडिओ आपण मागंसुद्धा बघितलेले आहेत. हे प्रशासन, रेल्वे प्रशासन लक्ष देत नाही असा आता राजूभाऊंचा आरोप आहे. आणि काहीही होऊन दे, मात्र पंधरा ऑगस्ट दिवशी सर्व गावकरी मिळून आम्ही इथं आंदोलन करतोय, रेल रोको करतोय. आणि या संदर्भात प्रशासनाला वारंवार अल्टिमेटम देऊन जर प्रशासन ऐकत नसेल तर आमच्या समोर आता रेल्वेवर उतरण्याशिवाय, ट्रॅकवर उतरण्याशिवाय पर्याय नाही हे त्यांनी आता सांगितलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी विजयनगर रेल्वे स्टेशन येथे फार मोठे एक जन आंदोलन उभा राहील. आणि साधा सोपा प्रश्न आहे की आम्हाला याच्यावरून फक्त एक फ्लायओव्हर पाहिजे, आमची वाहनं इकडून तिकडे जायला पाहिजेत, आमचे नागरिक नागरिक इकडून तिकडे जायला पाहिजेत, मृतदेहाची हेळसांड व्हायला नाही पाहिजे, विद्यार्थ्यांची सोय झाली पाहिजे, शेतकऱ्यांची सोय झाली पाहिजे, अशी प्रामाणिक भूमिकाच आता राजूभाऊ कोरे व समस्त नागरिकांनी मांडलेली आहे.